दे धड़क, दे धड़क। नमस्कार मी सुषमा जोशी आणि आपण पाहत आहे जिओ मराठी न्यूज सांगली सांगली जिल्ह्यातील लोकांच्या घरा लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि आणि मनामनात घर निर्माण करणाऱ्या दे धडक बेधडक जिओ मराठी न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे सांगली आणि मिरज भागातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी जिओ मराठी सांगली या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा सांगली जिल्ह्यात अंमली पदार्थ विरोधात पोलिसांनी पुन्हा एकदा धडक कारवाई केली आहे स्थानिक अन्वेषण पर्दाफाश केला कवठेमागाळ तालुक्यातील सहा आरोपींना पोलिसांनी जेरबंद केलाय या कारवाईत नशेच्या पाचशे अठ्ठावन्न इंजेक्शन सह दोन लाख पासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय तर नशेच्या इंजेक्शनचे रॅकेट चालवणाऱ्या या सहा आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय सांगली शहरात स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने छापा टाकून नशेच्या इंजेक्शनची तस्करी आणि विक्री करणारे सहा जणांचे रॅकेट उघडकीस आणले असून त्यांच्याकडून मोटारसायकलसह सुमारे दोन लाख पासष्ट हजार रुपयांचे मुद्देमाल जप्त केला आहे याबाबत या पोलिसांनी दिलेली माहिती अशी की सांगली शहरात काही तरुण औषधी इंजेक्शनचा वापर नशेखोरीसाठी करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली त्यानुसार सांगलीतील पत्रकार नगर येथील शैलवी बंगल्याजवळ एक इसम नशेकरता वापरले जाणारे इंजेक्शनची विक्री करण्याकरता येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली त्यानुसार सदर ठिकाणी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने सापळा रचून संशयित अश्पाक बशीर पटवेकार वय एकावन्न वर्षे राहणार पत्रकार नगर सांगली याला ताब्यात घेतले पटवेकार याची अंगझडती घेतली असता त्याच्या मोटरसायकलच्या टाकीवरील गोणीमध्ये नशेच्या पाचशे अठ्ठेचाळीस इंजेक्शनच्या बाटल्या मिळून आल्या इंजेक्शनच्या या बाटल्या आपण ऑनलाईन मागवल्या असून या इंजेक्शनच्या बाटल्या यश मोरे राहणार शांतीनगर सांगली याला दिल्या असून त्याने सदर बाटल्या ओंकार कुपसत राहणार गणेश नगर सांगली याच्या विश्रामबाग येथील दुकानात विक्रीसाठी ठेवल्याची कबुली पटवेकर यांनी दिली यानंतर पोलिसांनी ओंकार कुपसत याच्या दुकानाची तपासणी करून त्याच्याकडून इंजेक्शनच्या दहा बाटल्या जप्त केल्या तसेच या इंजेक्शनची वेळोवेळी तेजस शंकर हेळवी राहणार नेलकरंजी तालुका आटपाडी अविनाश हनुमंत रंदिवे राहणार दिघंची तालुका आटपाडी आणि दिलीप विश्वनाथ बंडगर राहणार करोलिटी तालुका कवटे यांना विक्री केल्याची माहिती ओंकार कुपसत याने पोलिसांना दिली पोलिसांनी अधिक तपास केला असता या सर्वांचा गुन्ह्यामध्ये सहभाग असल्याचे त्यांना आढळून आले त्यानुसार पोलिसांनी या प्रकरणी अश्पाक पटवेगार व एक्कावन्न वर्षे राहणार पत्रकार नगर सांगली याच्यासह यश संजय मोरे वय सव्वीस वर्षे राहणार खणबाग सांगली ओंकार प्रकाश कुपसत वय चोवीस वर्षे राहणार गणेश नगर सांगली दिलीप विश्वनाथ बंडगर राहणार करोलेटी तालुका कवटे मंकाळ तेजस शंकर हेळवी राहणार तालुका अविनाश हणमंत सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे सांगली मिरज विटा अशा शहरी भागात असलेले अमली पदार्थाचे रॅकेट आता आटपाडी तालुक्यातील दिघंची नेलकरंजी कवटे मंकाळ अशा ग्रामीण भागातील तरुणांपर्यंत पोहोचल्यामुळे परिसरात मोठी खळबळी उडाली आहे